खुद्द राज्यकर्ते ज्यांना सत्ता मिळाली ते सुद्धा त्याच्यावर त्यांचा विश्वास, ते झोपीतून उठल्यासारखे झाले की बा हे असं झालं कसं, आपल्याला तर एवढं नव्हतं पाहिजे, हे एवढं भेटलं कसं.
अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार BALWANT WANKHADE खासदार होऊन आता बरेच 7-8 महिने झाले असले तरी आता विकासाचं नियोजन त्यांचं काय आहे?
नाही, या संदर्भात जे काही केंद्र स्तरावर प्रश्न आहेत, जसं फिनले मिल असेल किंवा शकुंतलेचा विषय असेल, म्हणजे रेल्वेचा विषय असेल किंवा काही अन्य विषय असतील, ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. फिनले मिलच्या संदर्भात मी आवर्जून सांगू इच्छितो की माननीय वस्त्रोद्योग मंत्री महोदयांना मी भेटलो, प्रत्यक्ष चर्चा झाली, त्यांनी खूप वेळ दिला आणि त्यातून असं निघालं की देशात जवळपास 27 मिल आहेत की ते अजून अशा बंद स्थितीत आहेत आणि आज सरकार ते चालवण्याच्या मनस्थितीत नाही, सरकार चालवू शकत नाही. परंतु मी त्यांना सकारात्मक त्यावर तोडगा काढण्याच्या संदर्भात विनंती केली तर ते एवढंच बोलले की जर राज्य सरकारनं त्यामध्ये काही हस्तक्षेप केला तर आपण तो निश्चित त्याच्यासाठी प्रयत्न होऊ शकते आणि 27 मिलांबाबत हा निर्णय होईल. म्हणजे याचा अर्थ असा वाटतो की फिनले मिल चालण्याच्या म्हणजे चालू होण्याची अतिशय धूसर स्थिती आहे. रेल्वेच्या संदर्भात राज्य सरकार आणि केंद्र सरकार, राज्य सरकारनं वाटा काही दिलेला आहे. मागं मी विधानसभेत असताना तो प्रश्न वारंवार उचलला आणि लोकसभेत सुद्धा त्या विषयासंदर्भात बोललो. नंतर रेल्वेमंत्री, माननीय रेल्वेमंत्री यांच्यासोबत चर्चा झाली, तर सकारात्मक आहे ते नॅरोगेजची ब्रॉडरेज हे करण्याचे. आणि तुम्ही जसं आता चर्चेत बोलले तर कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. हे हमी भाव हा ठरवण्याचा अधिकार हा केंद्राचा आहे आणि केंद्र त्याच्यावर प्रामुख्याने विचार करते, परंतु राज्याचंही काही त्याच्यासाठी योगदान असतेच. केंद्र सरकार मुळातच शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे. त्यांना व्यापारी आणि ती छोटे व्यापारी नाही, मोठे व्यापारीच पाहिजेत. राज्याची स्थिती तशीच आहे. आता लाडकी बहीण काढलं तर लाडकी बहीणमध्ये तुम्ही पाहता आता ते मतं सरकारी तिजोरीतून पैसे देऊन, लाच देऊन त्यांनी मतं विकत घेतले. कारण आपण आज पाहतो तर लाडकी बहीणच्या जे काही आता निकष काढणं सुरू केले, पहिले का नाही निकष काढले, पहिले का नाही छानून दिले? 2 महिन्यात योजना आणली, 2 महिने निवडणूक समोर केली आणि 2 महिन्यात निवडणूक समोर करून हे सर्व सरकारी तिजोरी लुटून आमच्या महिला भगिनीजवळ दिली, महिला भगिनींना दिले. आज ते अटी शर्ती हे ते, मग सुरुवातीला योजना काढताना का अटी शर्ती लावल्या नाही, मग आजच कशात यापुढे त्याच्यावर खूप खूप मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे. म्हणून याच्यासाठी जे काही सरकार आहे ते सरकारची मानसिकता पाहिजे, पण वर केंद्रात राज्याची केंद्रात मानसिकता नाही, लोकांच्या प्रती चांगलं करण्याची आणि राज्यातसुद्धा त्यांना तर आता भरपूर सत्ता मिळाली, त्यामुळे ते काही मला नाही वाटत की सामान्य जनतेकडे लक्ष देईल.
जिल्ह्यात आपण पाहतो की विधानसभा निवडणुकीचे निकाल अत्यंत धक्कादायक राहिलेले आहेत. आता नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या निवडणुकीला अमरावती जिल्ह्याचे खासदार म्हणून काँग्रेस पक्षाचं नेतृत्व आपण करतात, त्या भविष्यातलं काय नियोजन आहे?
नाही, हे जे निकाल पाहिले तर तुम्ही तुमच्या लक्षात येईल की कुठलाही माणूस समाधानी नाही, की खुद्द राज्यकर्ते ज्यांना सत्ता मिळाली ते सुद्धा त्याच्यावर त्यांचा विश्वास, ते झोपीतून उठल्यासारखे झाले की बा हे असं झालं कसं, आपल्याला तर एवढं नव्हतं पाहिजे, हे एवढं भेटलं कसं, म्हणजे हे त्यांच्यातली सुद्धा चर्चा आहे. त्याच्यामुळे हा निकाल कपोलकल्पित आहे, तो अनैसर्गिक आहे असं मी म्हणेन. परंतु जनता ही महाविकास आघाडीसोबत आहे. येणाऱ्या काळात ज्या काही निवडणुका असतील यांनी फार मोठं महापाप केलं. गेल्या 3 वर्षे 4 वर्ष सातत्यानं 3 वर्षापासून महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका लावल्या नाहीत. जाणून बुजून त्यांना वाटलं होतं की आपली सत्ता येणार नाही म्हणून त्यांनी ह्या निवडणुका लावल्या नाहीत. आणि आज सत्ता येताबरोबर कशी निवडणूक लावतात ते शासकांची मान मर्जी, आणि त्यात फार मोठा भ्रष्टाचार त्यांनी दडवला. हे कोणाच्या लक्षात नाही की ह्या निवडणुका न घेण्यामागचं ही एक षडयंत्र की जे स्थानिक स्वराज्य संस्थांना पैसा दिला जातो, जो ग्रामीण भागाच्या विकासासाठी पहिला पैसा दिला जातो, मग DPDCच्या माध्यमातून असेल किंवा अन्य पैसे असतील, ते तिथं लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तो पैसा अखर्चित ठेवून राज्याकडे वळवला आणि राज्याकडे वळवून मग इतर बाबीत जे काही 50 खोकेवाले लोक असतील आणि काही हे असतील त्यांचे लाळ पुरवण्यात आणि त्यांना भ्रष्टाचारात वाव करण्यासाठी हा पैसा त्यांनी वापरला. म्हणजे ग्रामीण विकास थांबवला आणि या लोकांच्या भ्रष्टाचारासाठी हा पैसा दिला.
ते खासदार अमरावतीचे BALWANT WANKHADE यांचा उल्लेख होतो की त्यांनी प्रतिज्ञापत्रावर लिहून दिलं होतं की मतदारसंघातील पांदान रस्ते असतील, त्यासोबतच शेतीमालाला भाव असेल, या पांदान रस्त्यांसाठी विशेष तुमचं लक्ष आहे, काय सांगाल?
पांदन रस्ते हे म्हणजे मी स्वतः त्याला खूप प्रायोरिटी देतो, कारण मला माहीत आहे की आज शेतीची परिस्थिती अशी झाली आहे की पांदन रस्त्याशिवाय शेती आज करणं शक्य नाही. कारण पूर्वीच्या काळात बैलगाडी होती, त्यामुळे रस्ते फारसे खराब होत होते. आता ट्रॅक्टरमुळे एकाच पावसात एकदम 1.5 फूट खोल रस्ता चालला जातो आणि अशा परिस्थितीत रस्त्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. शेतीचा माल जो आहे, शेतीचा माल हा आपण समृद्धी महामार्ग करतो कशासाठी की शेतकऱ्याच्या विकासासाठी म्हणतात, परंतु शेतकऱ्याचा माल जर शेतीतून घरी आला नाही, घरीच आला नाही तर मग तो महामार्गावर कसा येईल? म्हणून शेतीचे पांदन रस्ते अतिशय गरजेचे आहे.
पालकमंत्री पांदन रस्ते योजना होती, सरकार आलं, मातोश्री केलं, मातृश्री केलं, त्याचे एस्टिमेट वगैरे रस्त्याचे झाले आणि सरकार पडलं. आता यांनी कोणती योजना आणली अजून काही कल्पना नाही, किंवा त्या योजनेत मातोश्री योजनेत जी काही हे करायचं असते, 24 किलोमीटर फक्त 24,000 रुपये पर किलोमीटरने यांची एस्टिमेट आहे, परंतु त्या एस्टिमेटमध्ये बसत नाही, म्हणून पांदन रस्ते रखडलेले आहे. सरकारला वारंवार विनंती केली मी, DPDCत हा मुद्दा मांडला मी माननीय उपमुख्यमंत्री त्यावेळेचे, की पांदन रस्त्यासाठी तुम्ही तरतूद करा DPDCतून, की जेणेकरून त्यातून मातीकाम होईल, मातीकाम झाल्यानंतर खडीकरण वगैरे किंवा अभिसरणातून करता येतील. परंतु कुठलंही लक्ष पांदन रस्त्याकडे या शासनाचं नाही. आणि दुसरा प्रश्न तुम्ही कोणता विचारला?
आपलं जे शेतीमालाचा मुद्दा झालेला
शेतीमालाचा मुद्दा, तर शेतीमालाच्या विषयी मी मगाशी बोललो. जे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आहे त्या शिफारशी जर लागू केल्या तर निश्चितच शेतकऱ्यांचा मालाला भाव मिळतील. आपले पंतप्रधान 2014 साली म्हणाले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, पण आजपर्यंत ते कसं दुप्पट करू हे आजपर्यंत सांगितलं नाही.
हे सांगितलं.
म्हणून शेतकऱ्यांच्या विषयी जी आहे ती कळवळा असणे गरजेचं आहे, त्यांच्याप्रती आत्मीयता असणे गरजेचं आहे की आपला शेतकरी हा आपल्या देशाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्यासाठी आपण काही केलं पाहिजे ही सरकारची मानसिकता असली पाहिजे. आमच्यासारखी विरोधी पक्षात असून ते त्या पद्धतीनं दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, पण सरकार ऐकेलच असं नाही, कारण त्यांना पूर्णतः बहुमत आहे, लोकसभेतही आहे आणि विधानसभेतही आहे. त्यामुळे त्यांना शेतकरी असतील, कष्टकरी असतील, नोकरदार असतील, कोणी असेल घटक, तर त्याची सध्या गरज नाही, कारण आता 5 वर्ष ते मोकळ्यात.
तर अचलपूर आणि मेळघाट हा मतदारसंघ अत्यंत मोठा आहे, मग यासाठी जनसंपर्क कार्यालय वगैरे अचलपूर शहरात किंवा परतवाड्यात होईल?
मी आता आमचे तालुका अध्यक्ष नामदेवराव तनपुरे आणि शहर अध्यक्ष आमचे श्रीकांत भुजबळ यांच्यासोबत चर्चा केली. आमचं कार्यालय आहे तिथं, कार्यालय नाही आहे अशातला भाग नाही. जनतेच्या सोयीसाठी, जनतेच्या कामासाठी कार्यालय कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये आमचं कार्यालय आहे. आम्ही आताच चर्चा केली की ते नियमित उघडलं गेलं पाहिजे, नियमित तिथं लोकांना सेवा दिली गेली पाहिजे, की जेणेकरून जे काही मेळघाटचे लोक असतील किंवा अचलपूर तालुक्याचे असतील लोक ते तिथं येतील आणि आपल्या कामाच्या संदर्भात ते तिथं निर्णय लागेल. आमची संबंधित जे काही तालुका अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष आहे आणि अन्य काही कार्यकर्ते आहेत तिथं ते नियमित बसून लोकांचं ऐकतील. प्रसंगी ज्यावेळेस माझं काम राहील त्यावेळेस मला ते सांगतील, बोलतील, माझ्याकडून पत्र तयार करून घेतील. कार्यालयात पत्र तयार होतील, सगळं होईल, ते काही अडचण नाही.
मी थेट फिनले मिल संदर्भातला मुद्दा या ठिकाणी मोकळा केलेला आहे की केंद्र शासनाचं धोरण हे फिनले मिल सुरू करण्यासाठी सकारात्मक नाही, मात्र शकुंतला रेल्वे सुरू करण्यासाठी आणि फिनले मिलच्या उद्योगासाठी माझा लढा हा कायम राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सोबतच भविष्यात अमरावती जिल्ह्यातील प्रामुख्याने पांदान रस्ते आता वेगाने केल्या जातील, त्यासाठी माझं प्राधान्य राहणार असल्याचं म्हटलं आहे.